गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिण. काय चाललंय? झाल्या करायच्या पाणी? हा झालं तसं तुमच्या संगीत ताईचं बा बघा इकडं काय चाललंय. हा पाणी आणलंय, कारण की ना पाणीच नाही आहे भावना बहिण. काल येणार होतं पाणी, तर आता आठ दिवसांनी येणार आहे. त्याच्यामुळं काय म्हणलं माहिती आहे का, दाजीला मला आधी जाऊन पाणी घेऊन या टँकर, ते पण भेटा नाही. दोन दिवसापासून नंबर लावलेत इकडं. तुम्हाला माहिती आहे का, दोन चार चार दिवसाच्या आधी टँकरला नंबर लावावा लागते, तेव्हा कुठं तरी लागतोय माहिती आहे का. तर मग आणले बाबा सकाळी सकाळी पाणी. भांडे तसेच पडलेत. काल ड्राम आणला होता शंभर रुपयाचा. शंभर रुपयाच्या ड्राममध्ये तुम्हाला तर माहिती आहे दहा भांडे फक्त. आणि काय बोलायचं सांगा तुम्ही, काय करायचं दहा भांड्यामध्ये? होय, नाव पाना किती मस्त आहे, भीमा तुझ्या जन्मामुळे. किती सुंदर आहे ना. तर भावाचं टँकर आणलेला आहे, म्हणजे एक आपला गलीतला आहे. मूर्ती किती सुंदर आहे बघा ना बुद्ध भगवानांची. तर बरं झालं बाई दादानी ते पाणी आणलं. आणि आता मला आवरून घ्यावं पटापटा, कारण की आज भरपूर काम आहे, भरपूर म्हणजे आज लय काम आहे. आज सांडगे पण आहेत, आज पाच किलोचे सांडगे दिलेले आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, आपलं पहिलं आपल्याला आंघोळ बिंघोळ मस्तपैकी, आता पाणी आले तर मस्तपैकी दना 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 माणूस काम आवरीत आहे, की नाही भावना बहिण? खरे खोटे. तर बघू शकता इकडं तर माझ्यावाली आंघोळ बिंघोळ झाली आहे. मी मिरच्या आणलेल्या आहेत, वाळू घातल्या आहेत मिरच्या. आता म्हणलं चला बायाकडं पण गेले तितक्यात <laughs> दाजी म्हणजे बघा मला मिरच्या निसायला लावल्यात म्हणे ना, आहे का. दाजीला म्हणलं थोडी मिरच्या निसू लागा दाजी. पन्नास रुपये किलोनी बायाला मिरच्या देतात बघा भावांनो बहिणो निसायला. आता तुम्ही सांगा काय करायचं. मिरची एवढी तिखट आहे, एवढी तिखट आहे तर सांगू शकत नाही, एकदम म्हणजे पूर्ण चेहऱ्याची आग व्हायली. काय सांगू.
साहेबांनी मला पैसे दिलेत बाबा की समजा याच्यासाठी एका ताईचा, एक मुंबईच्या ताई आहेत मस्के म्हणून आहेत ताई, श्रुती मस्के म्हणून, त्यांनी मला पाच किलोची ऑर्डर दिलेली आहे मिरचीची. एका ताईची आहे पाच किलोची, ते पण मुंबईचे आहेत. एका ताईची आहे दोन किलोची, एका ताईची आहे एक किलोची, एका ताईची आहे तीन किलोची. असे मला भरपूर भरपूर म्हणजे आता ऑर्डर तर मी आता आता सध्या दहा किलोचा करायचा आहे मला हे मसाला. तर मग मी आता मिरच्या आणलेल्या आहेत भावनं बहिणं, अजून राहिले काही मिरच्या. सकाळपासून हिंडते, सकाळपासून मिरच्यासाठी. म्हणजे तुम्ही मला तुम्ही म्हणता संगीत तुम्ही आधीच आणायचा मसाला, पण काय झालं माहिती काय बघा, माझ्याजवळ पण थोडं म्हणजे पैसे नव्हते. कारण कसं आहे माहिती आहे का, मसाला आहे मिरच्या हे आणायला पैसे कमी लागतात का भावनं बहिणं, सांगा बरं तुम्ही. आता संध्याकाळ सकाळपासून हे मिरच्या मिरच्या आणण्यामध्येच सगळा आपला मसाला आणण्यामध्येच पाच हजार रुपये मध्ये गेले. तर तर काल मला एका ताईनं दहा हजार रुपये टाकले होते. तर मग त्याचंच हे सर आता थोडं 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 तुम्हाला तर माहिती आहे भावनं बहिणं, तुमचं संगीत ताईचं कसं, मी काय लय श्रीमंत नाही, थोडं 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 चाललंय आपलं. होय, खरं आहे का खोटं आहे? त्याच्यातच आणणं त्याच्यातच करणं. तर मला माझ्या ताईसाहेबांना हेच सांगायचं आहे, काही ताईसाहेब कशा म्हणतात माहिती आहे का, की आधी आम्हाला मसाला पाठवा, मग आम्ही तुम्हाला पैसे पाठवू. तर तसं नाही होऊ शकत काय नाही. तर भावांनो बहिण नक्की म्हणजे नक्कीच काय करा माहिती काय ताई साहेबांना हेच म्हणणं आहे की तुम्ही पैसे पाठवल्याशिवाय मी काय हे नाही करू शकणार, मसाला नाही पाठवू शकणार. आणि कॅ तुमच्या घरपोच येणार आहे हा मसाला कॅश ऑन, म्हणजे तुम्ही म्हणताय कॅश ऑन डिलिव्हरी का, तर नाही, मला आधी तुम्हाला फोन तुम्हाला मला आधी पैसे पाठवावे लागते. कारण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा तुमच्याकडून पैसे घेते मी तेव्हा हे मसाला सुरू क करते. खरी गोष्ट सांगायली, कारण की करू लय मोठा आणि मग नंतर मग ते कसं आहे माहिती आहे का, चांगलं नाही वाटणार आहे की नाही. आणि नाही तसं तर काय नाही म्हणा, घेतेच मसाला, पण ती रिस्क घेत नाही मी. आता एवढे चाबरे लोक, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आज, म्हणजे मी एक नवीन आता बिझनेस स्टार्ट केला आहे आणि जे समजा करते लेडीज बिझनेस स्टार्ट त्यांच्यासाठी एक मै खास म्हणजे एक एक तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची. जर कोणी तुम्हाला दहा वीस किलोची ऑर्डर देईन ना, तर तुम्ही कत्ताय म्हणजे कत्ताय कसं आहे आधी पैसे घ्या त्यांच्याकडून. कारण की तुम्हाला एक सांगू का, लोक एवढे चाबरे असतात ना भावांनो बहिणी, एवढे चाबरे तर लय लय येड्यात गिनती काढतात माणसाला, गरीब माणसाला लय त्रास देतात. खरंच सांगायली, एवढा त्रास देतात ना गरीब माणसाला तर त्याची गिनत नाही बघा. आता परदेशी एक जणांनी मला कमी फोन केला भावांनो बहिणो, आणि काय चाबरा माणूस आहे, माणूस कोणच आहे की त्याच्या आवाजाने चांगला अर्धट वर्धट वाटला हा, की बाबा एवढं पण नाही, एखाद्याला त्रास नाही द्यावा, चांगलं नसतं हे. करणीचे भोग असते तर भोग आहे ना फिरून येत असते, जर तुम्ही कोणाला त्रास देत असाल तर. भावांनो बहिण शपथ सांगायला खोटं नाही सांगणार. त्या व्यक्तीने मला काय म्हणलं माहिती आहे का, ताई मला आताची आताच मसाला पाहिजे म्हणे, मला दहा दहा आपलं पंधरा किलोचा मसाला द्या म्हणे. हा ते ऐकत असन त्याने, ते बघत असन मागं तर बघ बाबा, पण नाही असं चांगलं नाही बरं का एखाद्याला हे करणं बरं. ते तरी म्हणजे मला तुमच्यासारखी मायबाप पब्लिक मला लय सांगती की संगीत आहे असं नाही असं असं नाही असं, तुम्ही मला सांगताय. त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का भावना बहिणी, मला पंधरा किलोचा मसाला द्या म्हणी, आणि पाच किलोचे वडे द्या म्हणी, पाच किलो लोणचं द्या म्हणी. मला त्यांनी एवढं म्हणजे एवढं त्यांनी ऑर्डर दिली. हा किती गा आडा बघ कशी काय कलमा करतात माझे लेकर आहे का. तर भावांनो बहिणो त्यांनी मला अशी ऑर्डर दिली बरं का, बरं गिनत की मी केली नाही. मी त्याला मग मी त्याला म्हणलं दादा तुम्ही पैसे पै पहिले पैसे टाका बरं का, मी अशी म्हणलं. त्यांनी लगेच फोन बंद करून टाकला, त्यांनी मला ब्लॉक केलं. म्हणून ज्या कोणी लेडीज जर समजा नवीन बिझनेस स्टार्ट करत्यान, तुम्हाला खरंच विनंती आहे की सांभाळून, लोक ह्या दुनियामध्ये खूप वाईट आहेत. म्हणून आहे ना काही ताई साहेबांना वाटतंय की मी पैसे पहिले घेते तर सॉरी मला माफ करा, पण मी आहे ना पहिले पैसे घेते तेव्हा तुमचा मसाला तयार करून देईन. आणि हो घरपोच तुमच्या मसाला येणार आहे, हो घरपोच तुमची ऑर्डर आहे, घरपोच. एक सांगायची गोष्ट तर नक्कीच नक्कीच मला कमेंट टाका. आता ज्या ताई साहेबांनी मला पैसे दिलेले आहेत त्यांना सांगते, तुम्हाला दोन दिवस मला थांबा प्लीज. काही कसं माहिती का, मसाला मला करायचा नाही तर चांगलाच करायचा, तुम्हाला काही पण करायचं द्यायचं मला ते आवडत नाहीये. तर मी ह्या बघा मिरच्या आणलेल्या आहेत मला आपल्याला द्यायचं चांगलं द्यायचं आहे की नाही भावना बहिणो. तर अशी गोष्ट आहे. आता मिरची आणली, अजून पाच किलो आणायची, कारण त्याच्याकडे पाचच किलो होती. मग थोडी बी होती, असं हे होतं थोडं तुटले तुटलेली होती. तर मग त्याला म्हणलं किती बाबा अडीचशे रुपये किलोची मिरची या भावना बहिण, अडीचशे रुपये किलोची मिरची बघू शकताय. हा बघा द्यायचंय ना तर आपल्याला चांगलं द्यायचंय. हा बघा तुम्हाला दाखवते. हा बघा बघा अशी तिखट मिरची नाही, गावरान एकदम म्हणजे गावरान मसाला आहे, बघू शकताय का मिरची बघा भावना बहिण, नुसता हात जर लावला ना तर असं तिखट लागत नाही, छानपैकी आहे का. गावाकडचा मसाला कसा असतो एकदम झणझणीत. मटण केलं आणि माणसाने मटण खाल्लं की त्याला घाम आला पाहिजे, म्हणजे आलाच पाहिजे, अशी गोष्ट आहे. तुम्ही मटण करा, भाजी करा, वांग करा, याच्यात बटाटा करा, कसा पण काही पण करा, घरगुती मसाला आहे आपल्यावाला ह्यो. मला काय असं नाही काही पण करायचं आणि काही पण द्यायचं तुमच्या देखा, ते पण चुलीवर भाजी ते मी. हे बघा बघू शकताय आपली इथे चूल. आता एवढ्या उन्हात तानात भाजणं हे खेळ आहे का भावना बनवून सांगा. अजून पाच किलो मिरची आणायची आणि मसाला दाखवतो तुम्हाला. तर टाका तुम्ही पण ऑर्डर आहे बघा, ही इकडे करून ठेवलेत पार्सल तयार, बघू शकताय तुम्ही. हे असे चाललंय बघा. हा बघा भावना बहिण, हे तीन पार्सल आहेत आज मुंबईचे आहेत, या मुंबईचे आहेत. याच्यामध्ये आहे अं, याच्यामध्ये दोन किलो सांडगे आहेत, दोन किलो शेवाळ्या आहेत, अर्धा किलो मसाला आहे. याच्यामध्ये पण एक किलो शेवाळ्या आहेत, अर्धा किलो सांडगे आहे. ठसका कसा उठलाय मिरचीचा, रे ठसका उठलाय मिरचीचा. याच्यामध्ये एक किलो सांडगे आहेत आणि एक किलो मसाला आहे. तर आता हे पार्सल द्यायचे आहे, तर मग टाका एक एक कमेंट. जर तुमचा पण मसाला असला, काही शेवाळ्या असत्यान, सांडगे असते, तर टाका मग तुमच्यावाला पण हे. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे हे बघा, मुंबईला ने मसाला न्यायला, मुंबईला मसाला न्यायला आहे ना, म्हणजे मुंबईला समजा कुरिअर यायला तीन ते चार दिवस लागतात, आधीच सांगून ठेवते. काय काय लेडीज म्हणते समजा की नाही आलं. आणि जर तुम्हाला लवकर पाहिजे असेल ताबडतोब उद्याच, आज पाठवलं की उद्या, तर तुम्हाला थोडा एक्स्ट्रा चार्ज द्यावा लागेल, म्हणजे जे कुरिअरचा. आणि साठ साठ रुपये आहे तो, साठ ते पासष्ट रुपये आणले धने, बघू शकता हिरवे हिरवे गार धने हा मस्तपैकी. आणि हे आहे आपलं, याच्यामध्ये सगळं काही मसाला आहे. तर चला म्हणलं तुम्हाला दाखवा. तर तर टाका मग ऑर्डर एक एक तुमच्यावाली पण सांडग्याची. नंबर घ्या मायावाला, एकोणनव्वद नंबर आहे माझ्यावाला, नंबर घ्या भावना बहिणी. ताईसाहेब, ज्या ताईसाहेब आहेत आपल्यावाल्या, त्यांच्यासाठी म्हणजे ज्या मसाले मागवतात तर एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस हा माझा नंबर आहे. तुम्ही नक्की म्हणजे नक्कीच त्याच्यावर मला हा कॉल नाही लागत आहे, कॉल बंद केलेत, कारण की तुम्हाला पण माहिती आहे कॉल ना लोक लय परेशान करतात, त्याच्यामुळं आहे ना कॉल बंद आहे. त्याच्यावर तुम्ही मला हे करू शकताय, मेसेज टाकू शकताय. तर आता लय तिखट लागले आता एवढ्या मिरच्या निसायच्या तेवढ्या उन्हात. आता पन्नास रुपये किलोनी मिरच्या बया लावल्यात निसायला, तर काय माहीत कधी येते. जाऊन आले आताच एवढ्या जाऊन आले की चला बाबा ते मिरची म्हणलं चला लवकर, म्हणलं ठीक आहे येतो थांबा जास्त. सांगा काय करायचं, एवढं म्हणजे एवढं महाग एवढं हे, आणि आपल्याला कसं चांगलं द्यायचं आहे असं नाही. आता याच्यामध्ये आम्ही चार प्रकारच्या मिरच्या टाकते आपल्या मसाल्यामध्ये.